जय भीम मित्रांनो, आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिवस. आज ठाणा पेट्रोल पंप आनंद बोधिविहार या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विनम्र अभिवादन करण्याकरिता आनंद बोधिविहार या ठिकाणी लोक आज जमलेले आहेत आणि एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिवस हा आनंद बोधिविहार ठाणा पेट्रोल पंप इथं लोक अभिवादन करण्याकरता या विहारामध्ये येत आहेत. आणि अशातच आपल्यासोबत काही बौद्ध अनुयायी आहेत, आपण त्यांच्यासोबत या विषयावर थोडा चर्चा करूया.
नाही, हा नाही, तो छोटा. तथागत भगवान गौतम बुद्धांची. भारतीय संविधान निर्माता परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये म मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. तत्पूर्वी मी संपूर्ण ठाणा पेट्रोलवासी बौद्ध उपासक आणि उपासिका, आबाल बालक यांना मी क्रांतिकारी जयभीम करतो आहे. आणि आज आज आपण ठाणा पेट्रोल येथील बौद्ध विहारामध्ये सर्व एकत्रित आला आहात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण आदरांजली इथं अर्पण करत आहोत. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे आपल्या बालवयापासून तर शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी अहोरात्र परिश्रम करून, काबाड कष्ट म्हणजे करून, परिश्रम करून सर्वांना आपल्याला मुक्त केलेलं आहे. आणि मुक्तच मुक्तच केलं नाही तर संपूर्ण संपूर्ण येथे आप आपल्यालाच नव्हे तर संपूर्ण भारताचे हित त्याने जागरूक करून संपूर्ण बाया म्हणजे आया बहिणींना समानतेचा, आर्थिक समानता, सामाजिक समानता, राजकीय समानता यांचा तीनही समानतेकरता बाबासाहेबांचा संघर्ष होता. मानवाला मानव म्हणून उपेक्षित उपेक्षित न लेखता एक समानता समानतेची पातळी मिळावी आणि आयुष्यभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उच्चवर्णीयाच्या विरुद्ध लढा दिला आणि तेवढा लढा लढा दिला. आणि ते तेवढंच नव्हे तर ज्या धर्मामध्ये मी जन्मलो त्या धर्माला मी मी त्यागतो आहे, कारण त्या जन्माने मला त्या त्या जन्मापासून त्या धर्माने मला एवढं छळलेलं आहे की मला समानता मिळाला नाही. आर्थिक समान आर्थिक समानता सोडा, पण जातीय समानता आणि भारतामध्ये असणाऱ्या चतुश्रेणी ह्यामध्ये म्हणजे खालच्या स्तरातील लोकांना कसल्याच प्रकारची संधी उपलब्ध नव्हती. तर संपूर्ण बायांना म्हणजे कोणत्याही समाजातील स्त्री असो त्या स्त्रीने म्हणजे लाडकी बहीण हे वगैरे सारखे प्रकार आहेत, तर त्याच्यापेक्षा त्याच्यामध्ये त्याहीपेक्षा मोलाचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे की बाईला घराच्या बाहेर निघण्याची संधी नव्हती. चार भिंतीच्या बाहेर पती फ चार भिंतीच्या आतमध्ये असणारा पती हा परमेश्वर असायचा, त्या पलीकडे तिचे विश्व नसायचं. त्यातून त्या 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 जोखडातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बायांना मुक्त केलं. तर मला वाटते कोणत्याच कोणत्या समाजातील स्त्री असेल त्या स्त्रीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आयुष्य शेवटच्या क्षणापर्यंत विसरू नये. तेवढंच नव्हे तर या भारतामध्ये संपूर्ण काही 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 ठिकाणी असं बोललं जातं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वीस लोकांचेच होते, पण त्यांनी अहोरात्र परिश्रम करून दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस त्या संविधानाच्या माध्यम जे संविधान दिलं संविधान लिहिलं त्या संविधानाकरता सात लोकांची समिती होती. त्यामध्ये काही लोक आजारी होते, काही लोक म्हणजे आपल्या वैयक्तिक कामात होते, काही लोक आपल्या घराकडे लक्ष देत होते, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रकृती साथ देत नसताना सुद्धा त्यांनी आपल्या परिवाराची पर्वा न करता, आपल्या मुलांची पर्वा न करता, आपल्या पत्नीची पर्वा न करता त्यांनी आपल्या पत्नीला एवढं म्हटलं की तुला आजार झालेला आहे, तुझ्याकरता एक डॉक्टर येईल, तुला दुरुस्त करेल, पण ह्या समाजाकरता असणारा हा म्हणजे असं म्हणजे अशिक्षितपणाचा जे आहे हे अशिक्षित यांना म्हणजे साक्षर करणे आणि यांना शिक्षणाचा मार्ग देणे, ह्या यांच्या तुला हजारो डॉक्टर मिळेल, तुला एक डॉक्टर मिळेल, पण तू माझ्या या समाजामध्ये फक्त एकाच माझ्यामुळे संपूर्ण समाज म्हणजे व्यवस्थित होईल आणि त्या चाकोरीतून आपण हा समाज निघेल. शेवटच्या क्षणापर्यंत म्हटलेलं आहे, त्यांनी म्हटलेलं आहे भीमाच्या चाहत्यानं बेकी करू नका रे. एका एका कवीने म्हटलं आहे भीमाच्या चाहत्यानं बेकी करू नका रे, सत्याच्या त्या धुराला सोडू तुम्ही नका रे, नौका किनारी नेले मुडवू बुडवू तुम्ही नका रे. म्हणून या तत्वाला पाळून म्हणजे सर्जनशील मार्गाचा अवलंब करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व धर्म धर्माचा म्हणजे तुल तोल तोलनिक अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला म्हणजे समानतेचा, मानवतेचा आणि कसल्याच प्रकारचा भेदभाव नसलेला हा बौद्ध धर्म दिलेला आहे आणि त्यामुळे आपण बौद्ध धर्माचे पाईक झालेलो आहोत. त्याच्यामध्ये त्रिशरण, पंचशिला, अष्टगाथा आणि बारा पारमिता या सर्वांचा त्याच्यामध्ये समावेश आणि त्यांनी जर सर्व सर्वांनी यांचं यांचं म्हणजे पालन केलं तर खरंच आपला समाज आपला आपला समाज नव्हे तर कोणत्याही तळागाळातील लोकांचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त माणसाला माणुसकी हेच मिळालं पाहिजे, त्या पलीकडे काही नको. तर आपण जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वावरच चाललो आपण तर त्यामुळे काय होणार आहे की खरंच अहोरात्र डॉक्टर बाबासाहेबांनी जे परिश्रम केलं त्यांचं सार्थक म्हणून त्यांचे आज आपण इथं त्यांना आदरांजली देत आहोत. त्या आदरांजलीचे ते सार्थक होईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला त्यांच्या आत्म्याला एक समाधान लाभेल. त्यानिमित्त संपूर्ण पेट्रोल पंपवासियांना, आपल्या बौद्ध उपासक उपासकांना इथं या परिसरामध्ये आनंद बौद्ध विहाराच्या परिसरामध्ये उपस्थित असणाऱ्या सर्व सर्वांना मी आग्रहाची विनंती करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्याच्या विचारांचे पाईक होऊन आपला गाडा पुढे न्यावा. जे डॉक्टर बाबासाहेबांनी म्हटलं आहे की ते तुम्हाला नेता येत नसेल तर तिथेच थांबवा, परंतु त्याचे त्याला मागे खेचू नका. या तत्वाचा वापर करून वापर करून आपण संपूर्ण समाज एकत्रित येऊन समाजाला आपण पुढे न्यावं. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे स स्वप्न आहेत. त्या दिवशीच मी अलीकडे ती कोणती भारती आहे नागपूरची, अंजली भारती, अंजली भारतीच्या जे म्हणजे चैत्यभूमीविषयी जे एक गाणं ऐकलं आहे तर त्याच्यामध्ये खरंच मी येऊ कशी म्हणजे चैत्यभूमीला, त्यामध्ये खरंच ते एक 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 असं आहे की हृदयस्पर्शी आहे की प्रत्येकाने ते गाणं ऐकलं ऐकलेच असेल म्हणा, त्या ग्रुपवरच आहे आणि ज्यांनी टाकलं त्यांनी खूप त्यांना मी धन्यवाद देतो.
आनंद बौद्ध विहार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिनिर्वाण दिनानिमित्त आपण इथे एकत्रित झाले आहोत आणि त्यांना श्रद्धांजली अर्पित करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब म्हणतात की मी इतक्या कष्टाने हा रथ समोर नेलेला आहे, पुढे नेलेला आहे, अथांग कष्ट केले आहे मी आपल्या समाजासाठी किंवा जे मागासले किंवा जे दलित लोक आहेत त्यांच्यासाठी मी अथांग प- असं कष्ट करून मी इथपर्यंत माझा हा रथ आणलेला आहे. जर पुढे न्यायचा नसेल तर त्यांनी नेऊ नये, परंतु त्याला मागंही ओढू नये, असे हे बाबासाहेबांचे शेवटचे उद्गार होते. आणि मला वाटते की सर्वांनीच याचं ह्या बाबासाहेबांनी ब बोललेल्या विचारांचं किंवा त्यांनी सांगलेल्या याचं आपण सर्वांनी पालन करायला हवं. जर आपल्याला त्यांचं हे अथांग कष्ट केलेलं एवढं म्हणजे हे परिश्रम त्यांनी केलेला आहे, विचार आपल्याला दिलेले आहेत, ते पुढे जर नेता येत नसेल तरी ते मागेही ओढू नये. एवढं बोलून मी इथेच थांबते. जय भीम. सर्वांना नमो बुद्धाय.
भगवत बुद्ध महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई माता रमाई या महामानवांना प्रथम या ठिकाणी मी त्रिवार अभिवादन करते. आणि आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस महामानवाला अभिवादन करण्यासाठी सर्व ठाणा पेट्रोल पंप पंपवासी या ठिकाणी आनंद बौद्धविहार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला आम्हाला धम्मदीक्षा दिली होती आणि त्या धम्मदीक्षा देऊन आम्हाला माणसाचं माणसानं माणसासो माणसासोबत कसं वागावं, माणसाला एक समानतेचे अधिकार बाबासाहेबांनी दिलेले होतं. ह्या सर्व आम्हाला जुन्या रूढी परंपरामधून बाहेर काढलेलं होतं आणि आम्हाला एक मानसन्मानाचं जीवन जगण्याची बाबासाहेबांनी संधी दिलेली होती. आणि सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महानिर महापरिनिर्वाण झालं. दिल्ली या ठिकाणी बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं आणि दिल्लीवरून बा बाबासाहेबांचं प्रेत हे मुंबईला आणण्यात आलं. आज चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर या ठिकाणी धम्मदीक्षा दिली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोळा डिसेंबरला मुंबई या ठिकाणी धम्मदीक्षा देणार होती, परंतु त्यापूर्वीच बाबासाहेब सहा तारखेलाच बाबासाहेबांचं प्रेत मुंबई या ठिकाणी आलं आणि सर्व भारतवासियांना भ सर्व भारतवासीय हे दुःखामध्ये बुडून गेलेले होते. कुणाला काही सुचत नव्हतं. डॉक्टर बाबासाहेब मरण पावले याच्यावर कुणाचाही विश्वास बसत नव्हता, कारण नेमकेच काही दिवस झाले होते डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला धम्मदीक्षा दिली होती आणि धम्मदीक्षा देऊन आम्हाला एक भारत बौद्धमय करण्याचं त्यांचं स्वप्न होतं, परंतु ते स्वप्न बाबासाहेबांचं अधुरं राहिलं. खरोखरच प्रत्येक गावामध्ये एक शोककळा पसरलेली होती, कारण प्रत्येक म्हातारी माणसं असतील, छोटे मुलं असतील, महिला असतील, ह्या सर्व सर्व इतके शोकामध्ये बुडले होते की त्यांना काही सुचत नव्हतं का बाबासाहेब खरं गेले, कोणाचा विश्वास बसत नव्हता. कारण बाबासाहेब हे प्रत्येक ठिकाणी एक the Panchsheel ध्वज त्यांनी उभारलेला होता आणि त्या ठिकाणी जाऊन म्हातारी माणसं असतील, छोटे मुलं असतील, त्या ठिकाणी जाऊन ते ओरडत होते, छाती ठोकत होते, कारण आमचा बाप आत्ताच आला होता आणि आमच्या बापाने आम्हाला आत्ताच प्रत्येक ठिकाणी एक आम्हाला बौद्ध विहाराची स्थापना करण्याचे आम्हाला आदेश दिलेले होते. कसा आमचा बाप गेला असेल, ज्या दहा मिनिटातच जेव्हा बाबासाहेब मरण पावले तेव्हा दहाच मिनिटामध्ये संपूर्ण भारत भारतामध्ये बाबासाहेबांच्या मृत्यूची बातमी कळाली होती. सैरावैरा लोक मुंबईच्या दिशेने धावत धावत सुटले होते, कारण जे जे वाहन त्यांना भेटेल त्या वाहनाने ते जाण्याचा प्रयत्न करत होते. महिलासुद्धा, एक महिला तर अशी होती का ती बारा दिवसाची बाळंतीण होती, ती बारा दिवसाचं आपलं बाळ, छोटं बाळ घेऊन त्या चैत्यभूमीला गेलेली होती, कारण तिला बाबासाहेबांना बघायचं होतं. परंतु त्या ठिकाणी सर्व समाजच जात होता, कुणी कोणाचं म्हणजे तिथे नव्हतं. महिला छाती ठोकत होता, आमचा बाप कसा गेला, आमच्या बापानं आम्हाला पोरकं केलं, ह्या सर्व एक म्हणजे आक्रोश त्या ठिकाणी झालेला होता. परंतु बाबासाहेब जेव्हा सोडून गेले तेव्हा खरोखरच आम्ही सर्वच समाज, आमचाच समाज नाही तर बहुजन समाज हा शोककळामध्ये पसरलेला होता, बुडालेला होता. म्हणूनच आता सरांनी सुद्धा सांगितलं, आमच्या मॅडमने सुद्धा सांगितलं की जो बाबासाहेबांनी समतेचा रथ जो आणला तो थांबवू तर नकाच, पण त्याला मागे सुद्धा खेचू नका, मी एवढंच म्हणेल.
निबिड गंधले तुळवीत आलो हो, निबिड गंधले तुळवीत आलो, फोडून या टाहो, रथ समतेचा असानला सांभाळून घ्या हो, रथ समतेचा असानला सांभाळून घ्या हो, सांभाळून घ्या हो, सांभाळून घ्या हो, सांभाळून घ्या हो. जय भीम. धन्यवाद.
आज सहा डिसेंबर एकोणीसशे पंचवीसला आनंद बुद्ध विहार पेट्रोल पंप इथे श्रद्धांजलीसाठी सर्व उपासक उपासिका गोळा झाले आहेत आणि बाबासाहेबांना ही श्रद्धांजली अर्पण करीत आहेत. ही बाबासाहेबांची लेकरं. जेव्हा विदेशामध्ये ही गोष्ट पसरली की भारतामध्ये तीन विद्वान आहेत, तर ते तीन विद्वान कोणते? गांधी, जीना आणि बाबासाहेब आंबेडकर. त्या विद्वानांना, तिघा विद्वानांना भेटण्यासाठी इंग्लंडवरून काही मोठे विद्वान आले. भारतात आल्यानंतर त्यांनी प्रथम गांधीच्या आश्रममध्ये गेले. तर त्यांच्या दरबानांनी त्यांना म्हटलं की नाही बा, ते आता प्रवासानं थकून आले आहेत आणि आराम करत आहेत, त्यांना डिस्टर्ब नका करू. तर म्हणतात आम्ही इतक्या दुरून आलो आणि न भेटता जाऊन तर कसं? नाही नाही, ते आता उठणार, झोपी गेले आहेत, थकले आहेत आणि त्यांची अशी आम्हाला परवानगी आहे. ठीक आहे. मग तिथून जिनाच्या बंगल्यावर गेले. जिनाच्या बंगल्यावर गेल्यानंतर तिथल्या दरबानांनी तसंच म्हटलं की नाही, ते आता प्रवासावरून प्रचारावरून आले आहेत आणि थकून भागून झोपले आहेत, तर त्यांनासुद्धा डिस्टर्ब करू नका. त्यावेळी अकरा वाजले होते. आता यांना वाटले ह्या विद्वानांना की ही दोघेही विद्वानं इतक्या लवकर झोपले आहेत, तर आंबेडकर पण झोपले असतील. तर ते आपल्या वसतिगृहात गेले. पण पुन्हा विचार केला की आपण एवढ्या दुरून आलो तर त्याही विद्वानाला भेटू, म्हणून बाबासाहेबांच्या बंगल्यावर गेले. त्यावेळी रात्रीचे दोन वाजले होते. बाबासाहेब बाबासाहेबांचे दरबान द्वारपाल ते आराम करत होते आणि हे गेल्यानंतर ज्यांनी बेल मारली तर बाबासाहेबच उठून आले आणि दार उघडले आणि या म्हणून बसा स्वागत केला. तेव्हा ते जे प्रश्न विचारायला आले होते ते थक्कच राहिले.
की बाबासाहेबांनी म- बोलले की काय काम आहे सांगा. तर बाबा आम्ही तर प्रश्न विचारायला आलो होतो, पण ते दोघे विद्वान तर अकरा वाजता झोपी गेले आणि आता आपण रात्रीचे दोन वाजता जागत आहात, तर हे काय? तेव्हा बाबासाहेबांनी फार सुंदर उत्तर दिले, बाबा त्यांची जनता सुखी आहे, पण माझी जनता दुःखात आहे, दैन्यात आहे आणि झोपलेली आहे, त्यांना जागे करण्यासाठी मी ही जागत आहे. बाबासाहेबांनी सर्व दलितांना जागे करून आजच्या दिवशी स्वतः झोपी गेले. अशा महामानवास आमचे सर्वांचे अभिवादन. जय भीम.
चे अध्यक्ष यांच्या हस्ते पूर्णाकृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पुष्पहार अर्पण होत आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना की ज्यांनी भारताचा भारतीय संविधान दिलेला आहे आणि मौलिक अधिकार यांना दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याला आपण सलामी देत आहोत. यानंतर सलामीसाठी तयार असा की हे भीमा तुझे फार उपकार आहेत आम्हावरती, हे भीमा मौलिक अधिकार दिलेला आहे आम्हावरती. सॅल्यूट कर सॅल्यूट दे. जय भीम. यानंतर.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्वांना जय भीम. दगड झालो तो दीक्षाभूमीचा होईल, हवा झालो तर चैत्यभूमीचा होईल, पाणी झालो तर चौदा तळ्याचे होईल आणि जर पुढील जन्म मिळाला तर फक्त जय भीमवालाच होईल. खूपच आपले उपकार करून गेला भीमा, या दिनी स्मरण आम्हा तुमचे सदैव राहील. जय भीम.